नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण परफेक्ट न फुटणारी, पहिल्याच वेळेस जमणारी आणि नवशिक्यांसाठी तर सोपी अशी गुळाची पोळी ही रेसिपी बघणार आहोत. अगदी पातळ आणि अशी खुसखुशीत अशी ही गुळाची पोळी तयार होते. तर आता ही पोळी कशी करायची ती या ठिकाणी आपण बघूया. अगदी परफेक्ट अशी ही गुळाची पोळी तयार होते. तर चला आता आपण ही पोळी कशी करायची हे व्हिडिओ स्किप न करता नक्की तुम्ही बघा. आता चला तर मग आपण आता चालू करूया. आता या ठिकाणी मी एका बाऊलमध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता एक वाटी मैद्याला आपण एक चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे. एक चमचा बेसन पीठ, एक वाटी मैदा आणि आता यामध्ये आपल्याला एक चमचा भरून रवा टाकलेला आहे. आता हा पोह्याचा चमचाभर रवा टाकायचा फक्त. आणि या ठिकाणी एक चमचा गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आता हे चारही पीठ आपल्याला मिक्स करून भिजवून घ्यायचे आहे. आता यामध्ये चिमूटभर मीठ टाकूया आपण आणि हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर चला आता आपण पोळीला जसं भिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. आणि यामध्ये भिजवताना थोडंसं मोहन टाकायचं, म्हणजे तेल थोडंसं गरम करून यामध्ये टाकायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने थोडंसं हे सैलसर भिजवलेलं आहे, कारण रवा फुगला जातो. आता या ठिकाणी मी गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आपल्याला चिरून घ्यायचा. आता ही गुळाची भेलीच आहे. आता हा खडा आपल्याला गुळाचा चिरून घ्यायचा आहे. सुरीच्या साहाय्याने आपण आता ह्याचे बारीक बारीक चिरून घेऊया आता हा गूळ. आणि आता गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी एक छोटी वाटी भरून तीळ घेतले आहे. आता हे तीळ आपल्याला मंद गॅसवर अशी खमंग भाजून घ्यायचे आहेत. आता आपलं पीठ भिजतं आहे तोपर्यंत, आणि आता पिठामध्ये रवा असल्यामुळं ते थोडं सैल भिजवायचं, ते फुगलं जातं. आणि ह्याच्यामध्ये अगदी एका वाटीला एक चमचा भरून शेंगदाणे टाकलेले आहेत मी. आता हे शेंगदाणे पण आपले भाजून झाले आहे. आता त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेलं आहे त्या गरम कढईमध्ये. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक दीड चमचा बेसन आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता हे तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण 1.5 चमचा बेसन टाकलेलं आहे. बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी हे खमंग होईपर्यंत भाजायचं आहे आपल्याला.
अगदी सुंदर असा त्याचा खमंग वास सुटेपर्यंत हे बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे तीळ आणि शेंगदाणे आपले थंड व्हायला ठेवले आहे एका बाउलमध्ये. आता काय करायचं तर हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे तीळ आणि शेंगदाणे आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेऊया. हिची आपल्याला बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. चला तर मग आता आपण ह्याची पावडर बनवून घेऊया. आणि आपलं आता बेसन भाजून झालेलं आहे. आता बेसन पीठ भाजल्यानंतर त्याच गरम कढईमध्ये आपण गूळ चिरून फक्त तो गूळ वितळू द्यायचा आपल्याला. याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही, फक्त हा गूळ आपल्याला गरम कढईमध्ये टाकायचा आहे आणि वितळून घ्यायचा आहे. आणि आता हे सर्व आपण मिक्स करून मिक्सरच्या भांड्यामध्ये आता ह्याची पावडर आपण तयार केलेली आहे. आणि आता ही पावडर आपण त्या बेसन पिठामध्ये टाकून घेतलेली आहे. भाजलेल्या बेसन पिठामध्ये शेंगदाणे ते मिक्स करून आपण पावडर केली आणि ही पावडर आपण बेसन पिठामध्ये मिक्स केलेली आहे. आणि आता हा वितळलेला गूळ आहे तर तो आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आता या ठिकाणी मी एका वाटीला कमी गूळ वापरलेला आहे. आता एक वाटी तीळ घेतलेला आहे तर पाऊण वाटीच गूळ आपण वापरलेला आहे. आता हे गूळ थोडा थंड झाला की आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा एकदा फिरून घेणार आहोत. सर्व मिक्सर करून घ्यायचं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून तो कूट, गूळ आणि बेसन पीठ आपण मिक्स करून घेतलं. आता मऊसर असं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपलं पीठ पण भिजलेलं आहे. आता बघा कशा पद्धतीने आपण आता ही पोळी लाटायची. आता या ठिकाणी मी दोन छोट्या छोट्या पुऱ्यासारख्या पोळ्या लाटून घेणार आहे बघा. आता ही पहिली झाली लाटून, आता आपण दुसरी लाटून घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे ही पोळी करायची आणि बिलकुलही ही पोळी फुटत नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण आता ह्या दोन पोळ्या लाटून घेऊया. आता हे आपलं लाटून झालेलं आहे. आता यामध्ये आपण ते सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे. आता हे सारण आता हे अशा पद्धतीने आता हे सारण आपल्याला कोरडं दिसतं, पण पोळी भाजल्यानंतर त्याच्यातला गूळ मेल्ट होऊन ते अगदी छान असं तयार होतं आतमध्ये बघा. आता याच्यावर आपल्याला दुसरी पोळी ठेवून घ्यायची आहे.
आणि तुम्हाला जर पूर्णासारखं सारण लागत असेल तर तुम्ही गुळाला कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या देऊन घ्यायचा आणि मेल्ट करून घ्यायचा गूळ. तर बघा अशा पद्धतीने आता ही पोळी आपण लाटून घेऊया. बिलकुलही ही पोळी फुटत नाही. तुम्ही कशाही पद्धतीने ही पोळी लाटली तर वरचं बॅटर वरचं जे आहे तर ते अगदी सुंदर असं पीठ आपलं भिजलेलं आहे. आणि बघा तुम्ही कशा पद्धतीने लाटली तरी ही पोळी फुटत नाही. अगदी अगदी सुंदर अशी ही पोळी तयार होते बघा. आणि सारण तुम्ही भरपूर भरू शकता याच्यात, जे सारण भरपूर भरलं तरी ही पोळी बिलकुलही फुटत नाही बघा. आपली पोळी ही लाटून झालेली आहे. आणि नवीन मुलींना पोळी ही गोल जमत नाही, मग त्यांनी ही गोल सुरीने कट करून घेतली साईड तरीही चालते. आणि आता ही पोळी आपण तव्यावर भाजून घेऊ. आणि भाजायच्या अगोदर थोडंसं तेल मी याच्यावर टाकलेलं आहे. आता याच्यावर आपण ही पोळी भाजून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण आता ही पोळी भाजून घेऊया. आणि असं कोरडं सारण आपण करून ठेवलं तर हे सारण आपण महिनाभरही स्टोअर करून ठेवू शकतो. जेव्हा लागेल तेव्हा आपण 2 पोळी गरम गरम करून खाऊ शकतो. तर बघा अशा पद्धतीने आता ही पोळी आपण मंद गॅसवर खरपूस अशी भाजून घेणार आहोत. अगदी खुसखुशीत अशी पोळी तयार होते. तर बघा दोन्ही आणि बिलकुलही फुटत नाही ही पोळी. आणि तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून थोडा गोड वापरला तरीही चालतं. बघा अति सुंदर फुगली आहे ही पोळी. आता या दोन्ही पोळ्या मी तयार करून घेतलेल्या आहे. आणि ह्या आपण जेव्हा वाढून घेऊ ताटामध्ये तेव्हा त्याच्यावर आपल्याला तुपाची धार सोडून मगच ही पोळी खायची आहे. तर बघा अगोदर यामध्ये मी तूप वापरलेलं नाही आहे, वेळेवरच तूप टाकून घ्यायचं गरम करून. तर बघा किती खुसखुशीत अशी ही पोळी तयार होते. अगदी पटकन अशी ही पटकन त्याचा असा तुकडा होत आहे. अगदी खुसखुशीत ही पोळी तयार होते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.